प्रवेश केलाय स्वतःची इच्छा पूर्ण करायची आहे श्री सुखापासून मंचत्वाची बन्यवाद शिवराज राजा तिच्या प्रेमाचा इच्छा तुम्हाला प्रेमा माझी इच्छा मी पूर्ण करून घेणार आहे

माणसाच्या चालण्यामुळे माणसाच्या बघण्यावर संशयाने नाही बोलायचं मग ते बोललीस ना त्याला ते आम्हाला राज करतो तो कुणी असू द्या तुम्ही राजकारते आधी विश्वास आता तुझ्या प्रेमाचा धिक्कार कुणी केला तो असू द्या ते प्रेमामध्ये प्रेमाच उच्चारलं काही तू बोलत होतीस